अवघ्या 2 दिवसावर जागतिक महिला दिन आला असतानाच डोंबिवलीत पुन्हा एकदा महिलेला मारहाणीचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. MIDCतील एम्ब्रॉयडरीज कंपनीत अधिक काम मागितल्याने कंपनी मॅनेजरने महिला कामगारासोबत उद्धट वर्तन करत लाथाबुक्क्यांनी केली बेदम मारहाण. ज्योती खैर असे मारहाण झालेल्या महिलेचे नाव असून सध्या तिच्यावर डोंबिवली शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून या घटनेची माहिती मिळताच भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी कंपनी मॅनेजरला जाब विचारला. सध्या या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
मला मी काम मागायला गेली मास्टरकडनं, तर मास्टर मॅनेजर सोबत होते, तर मास्टरला मी बोलली माल द्या, तर तो मॅनेजर बोलतो जे आहे ते बनव ना. मी म्हटलं तुम्ही का बोलताय, मी त्यांच्याशी बोलते ना, तर ते डायरेक्ट बोलताय की मी तुझ्यावरती थुकत पण नाही. मी एवढं बोलाय तुम्ही असं कसं काय बोलता? डायरेक्ट त्यांनी मला लातांनी मारहाण केले, कारण शब्द बोलले.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.